मंडळी, सध्या वातावरण जे आहे फिल्मी दुनियेतलं पुष्पामय झालं आहे. pushpa टू ने बॉक्स ऑफिसवर एवढा धुमाकूळ घातला आहे की सामान्य जनतेने, ज्याने कोणी चित्रपट आतापर्यंत पाहिला नसेल तो सुद्धा तिकीट मिळण्यासाठी धडपड करतोय. सकाळपासून थिएटरच्या बाहेर एवढी लाईन लागलेली दिसत आहे की जशी लाईन आपण फक्त आणि फक्त नोटबंदीच्या वेळी पाहिली होती. प्रत्येक थिएटरला हाऊसफुलचा बोर्ड आपल्याला दिसत आहे. म्हणजे pushpa टू हे एक वातावरण pushpa या फिल्मने तयार केलं आहे. जसे दिवाळी, दसरा, होळी असे आपण सण उत्सव पाहतो, त्याच प्रकारचा एक उत्सव pushpa टू हे आपल्याला दिसत आहे. याच माहोलमध्ये बॉक्स ऑफिसचे कितीतरी रेकॉर्ड तुटले आहे. दोन हजार चोवीसचा पठाणचा, जवानचा रेकॉर्ड सुद्धा या फिल्मने तोडून टाकला आहे. म्हणजे आतापर्यंत सर्वात फास्ट चारशे करोड क्रॉस करणारी ही पहिली मूवी ठरली आहे. तसेच एक हजार करोड क्रॉस करून ही फिल्म दंगलच्या दिशेने वळली आहे. म्हणजेच दंगलचा जो दोन हजार चोवीस करोडचा रेकॉर्ड आहे तो ही फिल्म पार करतो की काय असं वाटत आहे. याच माहोलमध्ये संध्या थिएटर हैदराबाद येथे allu arjun आपल्या चाहत्यांसोबत फिल्म पाहण्यासाठी संध्या थिएटरला पोहोचला. मात्र अल्लू अर्जुनचं स्टारडम एवढं मोठं की तिथे allu arjun पोहोचताच त्या थिएटरला एवढी गर्दी झाली, त्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरी होऊन रेवती नावाच्या एका महिलेचा मृत्यू झाला आणि तिचा मुलगा हा गंभीर जखमी झाला. त्या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याने याचं जे गिल्ट होतं हे अल्लू अर्जुनला नक्कीच झालं. त्याप्रमाणे त्याने जी काही आर्थिक मदत असेल ती मदत करण्याचं त्याने आश्वासन दिलं. सोबतच पंचवीस लाख रुपये देण्याचं त्याने आश्वासन त्या फॅमिलीला केलं. मात्र एवढ्यावरच ही गोष्ट न थांबता काही या देशामध्ये न्याय कायदा आहेच, त्यामुळे काल अल्लू अर्जुनला पोलिसांनी अरेस्ट केलं आणि अरेस्ट करून न्यायालयामध्ये दाखल केलं. त्याला बेल मिळाली आणि तो आज सकाळी तुरुंगातून बाहेर निघाला. ही सर्व गोष्ट मंडळी घडली आहे. रेवती नावाच्या जी महिला मृत्यू झाली आहे तिच्या पतीचं हे स्टेटमेंट आहे की जे काही प्रकरण घडलं आहे त्यामध्ये अल्लू अर्जुनचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही. मात्र अल्लू अर्जुनने कायदा व्यवस्था पाळली पाहिजे होती असं शासनाचं प्रशासनाचं मत आहे. जर त्याने आधीच प्रशासनाला सूचना केली असती की आपण या या थिएटरला जातोय तर त्याप्रमाणे बंदोबस्त करता आला असता असं शासनाचं प्रशासनाचं मत आहे. त्यामुळे जो काही भुगदंड आपण पाहतोय, जे काही अरेस्ट झालं, त्यानंतर ती सुनवाई झाली, बेल मिळाली, ह्या गोष्टी आपण पाहतोय, हे एक प्रकारची अल्लू अर्जुनची लापरवाही म्हणता येईल की pushpa टूची कमाई त्याच्या डोक्यात गेली म्हणता येईल की आपल्या फॅनच्या, आपल्या चाहत्यांच्या भेटीला जाऊन त्यांच्यासोबत तो फिल्म पाहण्याचा त्याला मोह आवरला नाही म्हणता येईल. अशा बऱ्याच कल्पना आपल्या डोक्यात, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येत असेल. हे सर्वच प्रकरण जर आपण पाहिलं तर नेमका दोष कोणाचा हे सांगणं मात्र कठीणच आहे. अल्लू अर्जुनला अरेस्ट केल्यामुळे त्याच्या चाहत्याला दुःख झालंच असेल, मला असं वाटते, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असा सांगतो की संजय लीला भन्साली जसा प्रमोशनसाठी कुठलाही एक फंडा वापरतो त्या प्रकारचा हा एक स्टंटबाजी झाली असं म्हटले तरी वावगे ठरणार नाही. या चित्रपटाचे नुकसान बॉक्स ऑफिसवर कुठल्याही पद्धतीने होणार नाही, कुठल्याही प्रकारचे होणार नाही. उलटच ही एक प्रकारची स्टंटबाजी नसली तरी स्टंटबाजी झाल्यासारखे वाटत आहे. पुढेच फिल्म आणखी प्रकाश झोतामध्ये आली. नेमकं प्रकरण लोकांना कळल्यावर त्या चित्रपटाविषयी, त्या pushpa टू विषयी लोकांमध्ये आणखी ही बातमी पसरली. त्याचा फायदा मला तरी वाटते त्या फिल्मला आणखी होऊ शकतो. या सर्वच मॅटरवरून एक गोष्ट मात्र लक्षात घेण्यासारखी आहे मंडळी, एका दिवसात अरेस्ट, एका दिवसात सुनवाई आणि एका दिवसात बेल होऊ शकते. फक्त सामान्य जनतेत नाही होऊ शकत, हे फक्त आणि फक्त स्टार सेलिब्रिटी यांनाच होऊ शकते, यांनाच मिळू शकते. सामान्य जनता मात्र अर्ध आयुष्य, अख्खं आयुष्य सुनवाई आणि बेल यामध्ये घालते. म्हणजेच प्रशासन, संविधान, कायदा हा काय स्पीडनं पळतो हे आपल्याला कालच्या प्रकरणावरून अधिक ठळकपणे जाणवत आहे, दिसत आहे.